नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी, मनसे, बी एस पी आणि एस आर पी महाआघाडीचे उमेदवार जाहीर. प्रतीक्षा लाड थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार. कर्जत नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी राष्ट्रवादी, मनसे, बी एस पी आणि एस आर पीचे उमेदवार जाहीर झाले असून थेट नगराध्यक्षपदासाठी प्रतीक्षा सुरेश लाड यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. वॉर्ड क्रमांक एक अ मधून ज्योती मेंगाळ तर वॉर्ड क्रमांक एक ब मधून भारती पालकर यांची उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. वॉर्ड क्रमांक दोन अ मधून सुवर्णा अनंत निलधे तर वॉर्ड क्रमांक दोन ब मधून शरद लाड यांची उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. वॉर्ड क्रमांक तीन अ मधून अतुल पवार यांना तर वॉर्ड क्रमांक तीन क मधून कुंदा लाड यांना उमेदवारी देण्यात आली आहे. वॉर्ड क्रमांक चार अ मधून सुषमा मोरे तर वॉर्ड क्रमांक चार ब मधून मल्हारी माने यांना उमेदवारी देण्यात आली आहे. वॉर्ड क्रमांक पाच अ मधून अंजली कडू यांना उमेदवारी देण्यात आली असून वॉर्ड क्रमांक पाच ब मधून विभावरी हरपुडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. वॉर्ड क्रमांक सहा अ मधून पुष्पा दगडे तर वॉर्ड क्रमांक सहा ब मधून सोमनाथ ठोंबरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. वॉर्ड क्रमांक सात अ मधून रुपेश डोळस तर सात ब मधून मधुरा चंदन यांना उमेदवारी देण्यात आली आहे. वॉर्ड क्रमांक आठ अ मधून रुपाली पतंगे तर वॉर्ड क्रमांक आठ ब मधून राजेश लाड यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर वॉर्ड क्रमांक नऊ अ मधून अनिता जाधव तर वॉर्ड क्रमांक नऊ ब मधून उमेश गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली आहे. Bureau report, Raigad Mirror.